नमस्कार सत्तावीस फेब्रुवारी विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा वाढदिवस कुसुमाग्रज नाशिकचे शिरवाड या गावात कवितेचं गाव म्हणून आज महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी उपक्रम राबवणार कुसुमाग्रजाने अनेक चांगली नाटकंही लिहिली त्याचबरोबर अतिशय उत्तम अशा कविता सुद्धा त्यांनी लिहिल्या देशातील सर्वोच्च साहित्यिकांचा सा पुरस्कार जो आहे ज्ञानपीठ तो सुद्धा कुसुमाग्रजांना मिळाला अलीकडेच आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळाला आपल्याला हे विसरता कामा नाही की या कामासाठी प्राध्यापक रघुनाथ पठारे आणि त्यांच्याबरोबर इतर टीममध्ये मग कैलासवासी हरी नरकेसुद्धा होते त्याने अनेक प्रकारचे पुरावे गोळा करून म्हणजे मराठी स्वतंत्र भाषा आहे मराठी प्राचीन भाषा आहे मराठी मध्ये विपुल साहित्य संपदा वगैरे वगैरे ज्या ज्या काही गोष्टी हव्या होत्या त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केल्या त्याच्यामध्ये चक्रधर स्वामींचं ली चरित्र याचा सुद्धा आपल्याला फार मोठा उपयोग झाला दोन चार दिवसापूर्वीच या देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन पार पडलं समारंभाच्या अध्यक्षा आदरणीय ताराबाई भवाळकर आणि फार उत्कृष्ट उत्कृष्ट असं भाषण त्यांचं संवाद असायचा आहे जे प्रत्येकाने ऐकलं पाहिजे वाचलं पाहिजे भाषेच्या संदर्भातील अनेक गोष्टी संस्कृतीच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी गावागावामध्ये खेड्यापाड्यातून फार स्वातंत्र्यपूर्व काळापासून रचल्या जाणाऱ्या आमच्या आया बहिणीकडून त्या ओव्या जात्यावरच्या आणि त्याचा अर्थ आणि त्यांचा संबंध अशा अनेक गोष्टीवर त्यांचा प्रकाशाने टाकलेला आहे असो मी आता सुष्मा दांचीच एक कविता आपल्याला वाचून दाखवतो आहे कविता मोठी आहे त्यातली नेमकी एक दोन कडवी जी आहेत ती आपल्या समोर मी वाचणार आहे क्रांतीचा जय जयकार गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार छाती वरती घ्या झेल प्रहार गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार द्या या हाता पायात खळखळू द्या या अदय शंखला हाता पायात धोलाची काय तमा मरणाच्या दारात सर्पान चर्पा नम आवाक चुनिया पाश पिचेल मट पी उरातील अभंग आवेश तडिता घाता तडिता घाते कोसळेल को का तारांचा संभार तडिता घाते कोसळेल का तारांचा संभार तरीही तारांचा संभार गर्गा जय जयकार क्रांति का गरजा जय जयकार कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल तशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल रात्रीच्या गर्भात उद्याता असे उषा काल तशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल रात्रीच्या गर्भात उद्या ता असे उषा काल सरणावरती आजमुची प्रेटता प्रेते चरणा वी पेट तापड़े ते ज्वाल क्रांती नोहदंड तव्हां मदले खड़खा तुटन लोह दंड तव्हां मदले खड़खा खर तुटनार खर तुट आई खड़खा खर तुटन गरजा जय जय कार क्रांति गरजा जय जयकार वज्रांजे छी दर्जा जय जयकार क्रांतीचा दर्जा जय जयकार मराठी भाषेचा अभिमान आपण सगळ्यांनीच बाळगला पाहिजे रोजच्या बोलण्यामध्ये सुद्धा मराठीचा दा घरात दारात बाहेर मराठीचा दा जास्तीत जास्त उपयोग आपण केला पाहिजे मराठीतच आपण बोललो पाहिजे आणि मराठीमध्ये असणार जे वाङ्मय असेल जे कलाकृती असतील जे काय असेल मराठी भाषा वाढवणार त्या सगळ्यांना आपण मजबूत सक्रिय असा पाठिंबा दिला पाहिजे धन्यवाद